नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कापूस लागवड केलेली आहे आणि कापूस पिकामध्ये आता आपण बघू शकतो की मागच्या काळामध्ये खूप पाऊस पडल्यामुळे कापूस पीक हे खराब झालेलं आहे आणि कापूस पीक आता त्या ठिकाणी उत्पादन घटलेलं आहे. बऱ्याच भागामध्ये कापूस हे पीक खरडून गेलेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कापूस राहिलेला नाही. पण ज्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात कापूस राहिलेला आहे मग त्यांची विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. मग शेतकरी मित्रांनो, कापूस विक्री करताना आपण जर खाजगी बाजारामध्ये कापूस जर नेला तर त्या ठिकाणी आपल्याला त्या भाव त्या ठिकाणी मिळत नाही, परिणामी आपलं उत्पादन इकडे घटलेलं असतं आणि त्यामध्ये दुसरं म्हणजे मार्केटचा भाव त्या ठिकाणी कमी मिळतो, त्यामुळे आपल्याला कापसामध्ये सुद्धा पैसे कमी होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आता थोडे दिवस उरलेले आहे, त्यामध्ये वाढीव दिवस आपल्याला दिलेले आहे, तर ते म्हणजे कापूस नोंदणी करण्यासाठी, यायला कापूस घालण्यासाठी आपल्याला कापूस नोंदणी करणे गरजेचे आहे. त्यासाठी राज्य शासनाने आपल्याला एक ॲप लॉन्च करून दिलेला आहे, त्या ॲपचं नाव आहे कपास किसान. तर शेतकरी मित्रांनो, या कपास किसान ॲपवर जाऊन आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्याचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी आपल्या स्वतःचा जो शेतकरी आहे त्याचा आधार त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक सातबारा अपलोड करायचे आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचा एक पासपोर्ट फोटो किंवा स्वतः फोटो काढूनसुद्धा शेतकरी त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तर हे आपल्याला 3 डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला ती जी माहिती आहे तर ती आपल्याला गट कोणता आहे, आपला तालुका कोणता, जिल्हा कोणता, आपलं गाव कोणतं, त्यामध्ये आपल्याला कोणत्या कापूस बाजारामध्ये न्यायचा आहे, कोणत्या मंडीला त्या ठिकाणी न्यायचा आहे, तर ही सविस्तर माहिती आपल्याला जिल्ह्यानुसार दाखवली जाते. जसं आपण सिलेक्ट करू तशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी जे ऑप्शन आहे तर ते खुलत असतात. तर ती माहिती भरून आपला कापूस किती आहे, आपलं क्षेत्र किती आहे, या सर्व गोष्टी विचारल्या जातात. या गोष्टी भरल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी सातबारा, passport photo, Aadhaar card upload केल्याच्या नंतर सबमिट करायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी एक बारकोड येतो. तो बारकोड आल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर ज्यावेळेस बाजार खुलतील त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी कापसाची बुकिंग त्या ठिकाणी चालू होणार आहे की आपण कोणत्या दिवशी न्यायचा, कोणत्या तारखेला न्यायचा, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालू होणार आहे. पण सध्या रजिस्ट्रेशन हे आपल्याला 31 ऑक्टोबरच्या अगोदर त्या ठिकाणी करायचं आहे. आपण अजूनही कपास किसान ॲप घेतलं नसेल तर आपल्या कपास किसान ॲप त्या ठिकाणी घ्या आणि ते रजिस्ट्रेशन करून घ्या. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला स्वतः सांगायचं राहून गेलं की आपला मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP येतो आणि OTP आल्याच्या नंतर ते रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी खुलतं आणि ते रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. आपण एका मोबाईलवरून अलग प्रकारचे नंबर टाकून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपल्याला भरताना जमली नाही तर आजूबाजूच्या शेतकऱ्याकडून भरून घ्या, नाही भरता आली तर आपण कोणत्याही एखाद्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा त्यांच्याकडून ती माहिती भरून घेऊ शकता. पण शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्याला असा फायदा होणार आहे की आपला कापूस हा त्या ठिकाणी जो हमी भाव आहे 7710 रुपये, तर या हमी भावाने आपला खरेदी केला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपल्याला CCI नोंदणी करून घ्यायची आहे. अजूनही CCI नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर CCI नोंदणी करून घ्या. आणि आपला हा व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.